मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. प्राथमिक आरोग्य केंद्र तुळई येथे भारत देशाचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. आयुष्यमान आरोग्य मंदिर तुळई येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप इंगळे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी वरिष्ठ आरोग्य निरीक्षक संजय गंगाराम धनगर, दिव्या घरत व कर्मचारी वर्ग विशेष उपस्थित होते. यावेळी या प्राथमिक आरोग्य केंद्रात भारताचे संविधानाच्या प्रास्ताविकेचे पूजन करण्यात आले. येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना गोडधोड चॉकलेट वाटप करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी तुळई गावचे प्रतिष्ठित नागरिक गणपत चौधरी, बाळाशेठ चौधरी, संतोष चौधरी, रमेश बंधू चौधरी, सरपंच कविताताई चौधरी, ग्रामपंचायत सदस्या सुरेखाताई चौधरी, अंगणवाडीच्या सुनीताताई चौधरी व असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी प्राथमिक आरोग्य केंद्र तुळईच्या अनेक मान्यवर व अधिकाऱ्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व पटवून दिले.
हाथ नीचे.
आटोकाट आपल्या अ, खूप प्रयत्नाची पराकाष्ठा करत असतो आणि त्या अनुषंगाने आपल्याला हे यश प्राप्त होत असतं की आपलं काम अ, चांगलं आणि उच्च आणि दर्जेदार आहे आणि त्याचे एकमेव श्रेय सर्व कर्मचारी वृंदाला जातं. या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी माझ्या सर्व कर्मचाऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना खूप धन्यवाद देतो. जय भारत, जय संविधान.